नमस्कार, Madhuban Gardenमध्ये आपलं स्वागत. तुमची बाग छोटी असो वा मोठी, अंगणात असो वा बाल्कनीत, त्यात एखाद दुसरी औषधी वनस्पती असतेच असते. तसं बघितलं तर सगळ्याच वनस्पतींचे काही ना काही उपयोग असतातच. पण जनरली आपण कुठली झाडे लावतो? कोरफड, गवती चहा, अडुळसा, तुळस, कढीपत्ता वगैरे. गरज पडली की आपण पटकन जाऊन त्या आणू शकतो. जराशी हवा बदलली, सर्दी खोकला चालू झाला की आपण गवती चहाची 4 पाने आणतो आणि त्याचा मस्तपैकी चहा बनवतो. त्रास जरा जास्त असला तर आपण अडुळसा वापरतो. ह्याच प्रकारात मोडणारी आणखी एक वनस्पती म्हणजे सताप. मी आज तुम्हाला सतापविषयी, तिच्या औषधी गुणधर्माविषयी माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. सतापला काही भागात शताफा किंवा सिताप असंही म्हणतात. सतापचे नाव मी पहिल्यांदा जेव्हा ऐकले तेव्हापासून त्याबद्दलची उत्सुकता निर्माण झाली. त्यानंतर अनेक मीडिया पोस्ट, ब्लॉग यावर सताप वनस्पतीबद्दल वाचले आणि उत्सुकता आणखी वाढली, विशेषतः याचे औषधी गुण पाहून आणि त्याहून विशेष म्हणजे त्यात पैसे किंवा सोने चांदी टाकावे लागते हे वाचून. मी ठरवलं की याबद्दल थोडं सावध करणं गरजेचं आहे आणि आपण यावर व्हिडिओ करूया. तर ह्या व्हिडिओचा उद्देश या वनस्पतीबद्दल बागप्रेमींना नेहमीच्या माहितीबरोबरच अशी माहिती देणं ज्यात सतर्कतेचा इशारा आहे. त्याआधी विनंती की माझे Madhuban Garden channel जरूर सबस्क्राईब करा, म्हणजे अशा महत्त्वाच्या माहितीला तुम्ही मुकणार नाही. धन्यवाद. माझ्याकडील औषधी वनस्पतींचा संग्रह वाढवावा म्हणून मी बरेच दिवस हे झाड शोधत होते. शेवटी एका नर्सरीमध्ये ते मला मिळालं. हे पहा, नुकतंच आणलेलं हे रोप. याचं शास्त्रीय नाव common rue किंवा ruta graveolens असं असून या इंग्रजी नावाचा अर्थ सुगंधी वनस्पती असा आहे. सतापचं झाड 1.5-2 फूट उंच वाढू शकते, म्हणजेच हे एक छोटं झुडूप असतं. याचं आयुष्यमान साधारणपणे 5 वर्षापर्यंतचं असतं. धुरकट निळसर पर्णसंभारामुळे दिसायला सतापचं झुडूप खूप आकर्षक दिसतं. पानांना स्पेशल असा उग्र वास असतो, त्यामुळे जवळ गेल्यावर सतापचं झाड लगेच ओळखू येतं. पाने संयुक्त 2 ते 3 वेळा विभागलेली असून त्यावर मेणाचा थर असल्यासारखी मऊ असतात. फुले छोटी पिवळी असतात आणि पाकळ्यांच्या कडा कातरल्यासारख्या दिसतात.
रोप लावल्यानंतर 3.5 ते 4 महिन्यांनी फुले लागतात. फुलांना फारसा सुगंध नसतो. फुले गळून तिथे हिरवी अनेक कडा असलेली अशी बोंडवजा फळे येतात आणि ती सुकल्यावर प्रत्येक बोंडात खूप छोट्या छोट्या अनेक बिया असतात. बियांपासून पुन्हा अभिवृद्धी होते. असं हे नेहमीचं निसर्गचक्र सांगून मी सताप या वनस्पतीची ओळख करून दिली आहे. आता हे झुडूप असल्याने कुंडीत लावण्यायोग्य असते आणि त्यामुळेच ते विशेष लोकप्रिय झालेले दिसते. कुंडीत लावताना चिकण मातीत थोडी चुनखडी मिसळून मिक्सचर करावे. सतापच्या रोपाला पाण्याचा निचरा होणं अत्यंत आवश्यक असतं. त्यामुळे कुंडीत लावणार असाल तर तळाशी पुरेशी छिद्रे आहेत याची खात्री करा. जमिनीत लावताना मातीचा उंचवटा करून त्यावर लावणं उत्तम. ह्याला अगदी संपूर्ण दिवसभराचं ऊन पाहिजे असं काही नाही. 4-6 तासाचं ऊन पुरेसं आहे. खरं तर सगळ्या वनस्पती ज्यांच्या पानांना वास असतो त्यांना भरपूर सूर्यप्रकाश लागतोच, पण नाईलाज असेल तर तुम्ही सेमी शेडमध्ये सुद्धा ठेवू शकता. पाणी मात्र नियमित हवं, विशेषतः झाड लागू होईपर्यंत. त्यानंतर फक्त माती ओलसर होईल इतकं पाणी नेहमी मेंटेन केलं की झालं. पाणी कमी पडलं तरी चालेल, पण जास्त होऊ द्यायचं नाही हा नियम. निसर्गात हे कमी पाण्याच्या ठिकाणी जास्त फोफावतं, कारण निसरा. डोंगर उतारावर, माळावर, अगदी दगडी भिंतीच्या कपारीतून सुद्धा हे उगवलेलं आढळतं. कुंडीत असेल तर चुनखडी तेवढी मेंटेन करावी, कारण यातल्या अल्कलीमुळेच यात अनेक वेगळे औषधी गुणधर्म आढळतात. बाकी खत नसेल तरीही चालतं. याचं नवीन रोप 3-4 प्रकारांनी तयार करता येतं. बी पेरून, छाट कलम पद्धतीने म्हणजेच कांडी लावून आणि दाब कलम करून. चौथ्या विभक्त पद्धतीबद्दल नंतर सांगणार आहेच. कसेही तयार करा, पण रोप तयार झाले की थोड्या दिवसांनी ते स्वतंत्रपणे दुसऱ्या कुंडीत लावता येते.
सतापची लावण थंडीच्या शेवटी करावी, म्हणजे पानगळ होते तो काळ, कारण ह्या झाडाला कोरडं हवामान मानवतं. रोपे वसंतात म्हणजे पाडव्यापर्यंत लावण्यास तयार होतात. हे पहा, अशा असतात सतापच्या बिया, खसखशी एवढ्या छोट्या आणि काळ्या रंगाच्या. जमिनीत लावताना 1-1 फूट अंतरावर आणि मातीत 1 सेंटीमीटर खोल पेरावेत. 2 ते 4 आठवड्यात बिया रुजून कोंब वर येतात. कांडी लावून नवीन रोप करणार असाल तर कांडी फार निबर किंवा फार कोवळी न घेता मध्यम जाडीची, डोळे असलेली अशी निवडावी आणि शेंड्याची 2-3 पाने ठेवून ती कांडी ओलसर, चांगला निचरा असणाऱ्या जमिनीत किंवा ट्रेमध्ये लावावी. हळूहळू नवीन पाने येऊ लागतात. दाब कलम करायचं तर नेहमीसारखंच एखाद्या फांदीचा मध्यभाग मातीत गाडून नवीन रोप तयार करता येतं. चौथी पद्धत म्हणजे याचं बेट विभक्त करून बाजूला मुळ्या पसरून आपोआप उगवलेली रोपे वेगळी केली की झालं. तर ह्या झाल्या सतापच्या प्रसाराच्या पद्धती. रोप लावल्यानंतर 3 ते 4 महिन्यात त्याला अशा कळ्या आणि नंतर पिवळी फुले लागतात. फुले खूपच नाजूक आणि सुंदर दिसतात, नाही का? पण त्याहून महत्त्वाची आहेत याची तीव्र दर्प असणारी पानं. आता याचे शत्रू कोणते? पहिला शत्रू म्हणजे अतिपाणी. त्यामुळे मुळ्या कुजून झुडूप मरून जाते. याला रूट रॉट म्हणतात. दुसरा मावा. आजूबाजूच्या झाडावर मावा असेल तर याची खैर नाही. अशा वेळी निमार्क किंवा दशपर्णी अर्क यांची फवारणी करू शकता. आता वळूया याच्या उपयोगाकडे. लोक सताप का लावतात? एक एक कारण पाहूया. एक म्हणजे याची पाने चमकदार आणि किंचित निळसर असल्याने झुडूप अतिशय सुंदर दिसते. दुसरं म्हणजे याची फुले. फुलांचा एकत्रित ताटवा फार छान दिसतो. तिसरं कारण म्हणाल तर मेंटेनन्स जवळपास काहीच नाही. चुनखडी आपले काम बराच काळ चालू ठेवते. चौथं कारण असं असू शकतं की हे ट्रेंडी आहे. यात पैसे किंवा नाणी टाकल्याशिवाय पाने घ्यायची नाहीत अशी प्रथा अगदी परवापर्यंत होती.
ह्यामुळे सर्वांना ह्याचं नवल वाटतं आणि मग असं नवलाईचं झाड आपल्याकडेही हवंच अशी भावना होते. यासाठीच मी सुरुवातीला इशारा हा शब्द वापरला होता. ती पद्धत पूर्वजांनी याकरता पाडली होती की त्यामुळे कोणी उगीच जाता येता याच्या पानांना फुलांना हात लावू नये, कारण 50% लोकांना याच्या पानाच्या स्पर्शाने खाज होणे, त्वचेची जळजळ होणे, फोड उठणे अशी लक्षणे दिसतात. विशेषतः स्पर्श झालेल्या भागावर सूर्यप्रकाश पडला की असं होतं, कारण सताप वनस्पती फोटोटॉक्सिक आहे. कधीकधी हा परिणाम 2-3 दिवसानंतर सुद्धा येऊ शकतो. थोडक्यात सताप ही एक शुद्ध औषधी वनस्पती असून जाणकार वैद्य बरोबर असल्याशिवाय स्वतःहून याचा उपयोग करू नये. अशा प्रकारे सामान्य माणसांना दूर ठेवण्यासाठी पैशाची शक्कल लढवली गेली आहे आणि त्यामुळे गैरसमज वाढत जाऊन अगदी लहान मुलांना वापरताना गळ्यातील ताईतामध्ये याची पाने ठेवली की सकाळपर्यंत ताप उतरतो असली धोकादायक अफवासुद्धा उठवली जाते, कारण याला कुठलीही शास्त्रीय पार्श्वभूमी नाही. त्याचप्रमाणे आधुनिक वैद्यकशास्त्राच्या नियमानुसार कुठली पडताळणी झाली नाही. सताप वासयुक्त आणि सुंदर असला तरी आपण त्याचे झाड लावताना थोडा विवेक वापरावा एवढंच मी म्हणेन. याच्याबाबत योग्य ती खबरदारी घ्यायची तयारी असेल तरच सताप लावला पाहिजे. विशेषतः तुम्हाला त्याचा वापर शास्त्रीय पद्धतीने नेमका कसा करायचा हे माहिती असेल तरच सताप लावावा असंही मी म्हणेन. बरं, मग लागवड कोण करतं? तर औद्योगिक शेतकरी. खास करून याची शेती मुख्यतः आयुर्वेदिक औषधी इंडस्ट्रीकरिता केली जाते. सुगंधी अत्तरे आणि खास अशी औषधे सतापच्या पानांपासून बनवली जातात. यातील रासायनिक तेले ॲलोपॅथिक औषधातही वापरली जातात. यात मुख्यतः फ्लॅवोनॉइड्स असतात, ज्यांना पूर्वी शास्त्रज्ञ व्हिटॅमिन पी म्हणायचे. आता नेमके औषधी उपयोग मी इथे फक्त माहितीसाठी सांगत आहे. फुफ्फुस संबंधित विकारावर ही वनस्पती उपयुक्त आहे. उदाहरणार्थ दमा, जुनाट खोकला, ब्रॉन्कायटिस यावर. ताप आणि आचके यावर सतापचा काढा वापरतात किंवा त्याचा रस बाहेरून अंगाला लावतात. स्नायूंना लचक भरणे तसेच पोटातील मुरडा यावरही सताप उपयोगी आहे. स्वादाकरिता आणि सुगंधी द्रव्ये, साबणे यात घातली जाणारी अत्तरे सतापच्या तेलापासून बनवली जातात.
असं सांगितलं जातं की याची पाने मसाला म्हणून सुद्धा वापरली जात होती. अपचन, मंदाग्नी, पोटदुखी, हगवण यावर सताप गुणकारी आहे. दातखीळ बसणे, नर्वस ब्रेकडाऊन, आकडा अशा प्रकारच्या त्रासांवर सताप वापरता येतो. स्त्रियांच्या अमेनोरिया संबंधित तक्रारीवर सताप वापरले जायचे. दृष्टीमध्ये सुधारणा करण्याकरिता सतापच्या पानांचा रस वापरला जायचा. तसेच कान व दात यांच्या दुखण्यावर सताप उपयुक्त आहे. संधिवात हा बराच कॉमन झाला आहे, त्यावरच्या आयुर्वेदिक उपचारात याचा वापर असू शकतो. शिवाय जखम मोठी असेल तर ती भरून येण्यासाठी जे मलम बनवतात त्यात सतापचा वापर असू शकतो. मज्जातंतूंच्या वेदना म्हणजेच सायटिका, अंगात मुंग्या येऊन सुया टोचल्यासारख्या वेदना होतात अशा आजारांवर सताप असलेले औषध वापरतात. नागिनसारख्या रोगात वेदना कमी करण्यासाठी सतापचा उपयोग होतो. सतापचा उपयोग ब्लड प्रेशर कमी करण्याकरिता होऊ शकतो. खरूज तसेच खाज खुजलीसाठी याचा बाह्य वापर केला जातो. मलमेही केली जातात. तसेच कीटकदंशावर याचा उपयोग होतो. याशिवायही काही असतील, पण आत्ताच्या सुशिक्षित जमान्यात सहसा आपण स्वतःहून काहीच वापरत नाही. पण नाइलाज म्हणून सुद्धा कशासाठीही रिस्क घेऊ नये ही विनंती. खूप जहाल असल्याने पशुवैद्यकीय औषधात मात्र हे वापरले जाते. आता थोड्या नेमक्या शब्दात बघूया की कोणत्या खबरदाऱ्या घ्यायला हव्यात. पहिलं, लहान मुलांसाठी आणि खूप वृद्ध व्यक्तींसाठी सतापचे औषध कधीही वापरू नये. दुसरं म्हणजे याचा डोस अगदी कमी असला पाहिजे, जास्तीत जास्त अर्धा ग्रॅम. तिसरं म्हणजे प्रेग्नंट महिलांनी किंवा पुढे मूल होऊ द्यायचे असताना सतापचा वापर बिलकुल करायचा नसतो. चौथी सावधगिरी त्वचेवर लावताना घ्यायची आहे. सुरुवातीला अगदी लहान भागावर याची टेस्ट करावी आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी याची खात्री पटल्यावरच याचा वापर आणि तोही सौम्य प्रमाणातच करावा. आता तुम्ही म्हणाल, एवढी दांडगी भीती घातल्यावर कोण कशाला त्या सतापच्या नादाला लागायला जाते, नको रे बाबा ते उपाय. कदाचित सतापचे असलेले झाडही उपटून टाकायला जाल, पण मला तसं म्हणायचं नाही. येता जाता सहज स्पर्श होईल अशा ठिकाणी हे झाड लावू नका, कुंडीत ठेवू नका, इतकंच. लहान मुले घरात असतील तर विशेष काळजी घ्या आणि तज्ज्ञ व्यक्तीकडून माहिती घेऊन मगच वापर करा. मी काही तज्ज्ञ नाही, पण रोप आणण्यापूर्वी मी याची माहिती काढली आणि त्याला तसंच सावधगिरीनं लावलं आहे आणि निगा करतानाही काळजी घेते आहे. एवढं केलं की झालं नाही का?
प्रत्येक वनस्पतीचे काही ना काही औषधी गुण असतातच. एक संस्कृत सुभाषित आहे, अमंत्रम अक्षरम नास्ती नास्ती मूलम अनौषधम अयोग्यः पुरुषा नास्ती योजकः तत्र दुर्लभः. असे कोणतेही अक्षर नाही ज्याचा मंत्र होऊ शकत नाही. अशी कोणतीही वनस्पती नाही जी औषधी नाही. संपूर्णपणे अयोग्य अशी कोणीही व्यक्ती नाही, परंतु त्यांचा योग्य वापर करून घेणारा मात्र दुर्मिळ असतो. नमस्कार.